जय भीम सर्वांना. सत्तावीस मे महामाता रमाई यांचा स्मृती दिवस. त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करते आणि त्यांच्याविषयी दोन शब्द मी बोलते. अहो, त्यागाल त्याग आणि बलिदान, संघर्ष यांची मूर्ती म्हणजे माता रमाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पेनाच्या जोरावर अनेक क्रांत्या घडवल्या, पण त्या पेनाची शाही माता रमाई होती. आयुष्यभर कष्ट जिच्या वाट्याला, तिच्यामुळे फुलपण आमच्या वाट्याला. कसे फेडू पांग, कसे होऊ उतराई, कोटी कोटी लेकरांची माता रमाई. या महामातेला विनम्र अभिवादन करून मी महामाता रमाईविषयी दोन लाईनी बोलत आहे. चंद्राला लाजवी लाजवी तारका, चंद्राला लाजवी लाजवी तारका, नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा. दुःखाने संकटाने ती खंगली जरी, दिसे त्यागी रमा विश्वसुंदरी तरी. दुःखाने संकटाने ती खंगली जरी, दिसे त्यागी रमा विश्वसुंदरी तरी. पहा निरखा कुणी अन कुणी पारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा. करण्यास सावली त्या उन्हात कोठीवर, झाला आभाळ तो तिचा फाटका पदर. करण्यास सावली त्या उन्हात कोठीवर, झाला आभाळ तो तिचा फाटका पदर. ज्यात सामावला हा समाज पोरका, नाही चेहरा जगी मारमा सारखा. भीम तो ज्ञान सागर अडाणी रमा, क्रांती सूर्याचा पण छाईवाणी रमा. भीम तो ज्ञान सागर अडाणी रमा, क्रांती सूर्याच्या छाईवाणी रमा. निलिशा त्या लढ्याची ती झाली प्रेरणा. नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा. चंद्राला लाजवी लाजवी तारका, नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा. जय भीम.